नमस्कार, मी प्रीती. Awaaz India मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. तर नजर टाकूया आजच्या ठळक बातम्यांवर. जितेंद्र सिंग यांच्या I I T बॉम्बेचं नाव मुंबई करण्यात आनंद या विधानावर राज ठाकरे म्हणाले की मुंबईला महाराष्ट्रापासून वेगळं करण्याचा डाव जनतेने उधळून लावलाय. ते म्हणाले, मुंबई नेहमीच मराठी माणसाची होती आणि राहिली. यावर भाजपचे अमित साटम यांनी पलटवार केलाय. त्यांनी राज ठाकरेंवर टीका करत म्हटलंय, तुमच्या मुलांना बॉम्बे स्कॉटिश शाळेत दाखल केलं, मग तुम्ही मराठी प्रेम कसं दाखवताय, असा प्रश्न उपस्थित केला. साटम म्हणाले, मुंबईचं नामांतरण भाजपच्याच नेत्याने केलं. या चर्चेत मुंबईच्या संस्कृती आणि भाषेवर जोरदार राजकारण सुरू आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी भाजपचे केंद्रीय राज्यमंत्री जितेंद्र सिंग यांच्या वक्तव्यावर प्रतिक्रिया दिली आहे. जितेंद्र सिंग यांनी केलेल्या वक्तव्यानंतर निर्माण झालेल्या वादावर फडणवीसांनी राज ठाकरे यांना टोला लगावलाय. त्यांनी म्हटलं की सरकारवर टीका करणारे लोक त्यांची मुले ज्या शाळेत शिकतात त्या शाळेचे नाव बदलावे अशी विनंती करणार नाहीत. फडणवीस यांनी पुढे स्पष्ट केलं की आमच्यासाठी मुंबईच आहे, बॉम्बेचं नाव मुंबई करण्यात भाजपचा मोठा वाटा आहे. त्यांनी I I T बॉम्बेच्या नाव बदलून I I T Mumbai करण्याची आवश्यकता व्यक्त केली आहे आणि पंतप्रधान नरेंद्र मोदींना अशी विनंती करणार असल्याचं सांगितलं. एकीकडे पवार कुटुंबातील सदस्य राज्यभर प्रचारात गुंतले, तर दुसरीकडे त्यांच्याच घरात दोन मोठ्या लग्नांची तयारी सुरू आहे. अजित पवार यांच्या पुतण्याचा युगेंद्र पवार याचा विवाह तीस नोव्हेंबर रोजी मुंबईत होणार आहे, तर पाच डिसेंबरला त्यांच्या मुलाचा जय पवार यांचा विवाह बहरीनमध्ये पार पडणार आहे. या पार्श्वभूमीवर पवार कुटुंब निवडणुकीच्या रणधुमाळीमध्ये कमी दिसतात. विशेषतः जय पवार, ज्यांनी निवडणुकीच्या प्रचारात सक्रियपणे सहभाग घेतला होता, त्यांना लग्नाच्या तयारीमुळे प्रचाराच्या रणांगणावर उपस्थित राहता येत नाही. त्याचप्रमाणे त्यांची मातोश्री सुनेत्रा पवार देखील प्रचारात दिसत नाहीये. दुसरीकडे अजित पवार यांचे प्रचार दौरे सुरूच आहेत आणि राज्यभर विविध नगरपालिका क्षेत्रात प्रचार करतायत. या सगळ्या परिस्थितीमध्ये अजित पवारांना घराच्या आणि पक्षाच्या जबाबदारीमध्ये समतोल साधणं कठीण होईल असाही प्रश्न उपस्थित केला जातोय. निवडणुकीच्या काळात परिवाराच्या आनंदाच्या क्षणामध्ये व्यस्त असले तरी पवार कुटुंबाची राजकीय भूमिका कायमच महत्त्वाची राहिली आहे. शिवसेनेचे नेते आणि मंत्री दादा भुसे नंदुरबारमध्ये प्रचारासाठी आले होते. यावेळी बोलताना त्यांनी म्हटलंय की जनतेला आजही विचारलं तर जनतेच्या मनातील मुख्यमंत्री कोण, जनताही सांगेल की Eknath Shinde. महाराष्ट्राने असा मुख्यमंत्री कधी पाहिला नाही, वस्तुस्थिती आहे ही. काळजी करू नका, परत या महाराष्ट्राचे नेतृत्व Eknath Shinde साहेब करताना आपण सर्वजण पाहणार आहोत. दादा भुसे यांच्या या विधानामुळे राजकीय चर्चांना उधाण आलंय.
आज संविधान दिनाच्या निमित्ताने वंचित बहुजन आघाडीचे संस्थापक अध्यक्ष प्रकाश आंबेडकर यांनी राष्ट्रीय स्वयंसेवक संघ आणि भारतीय जनता पक्ष यांच्यावर तीव्र शब्दात टीका केली आहे. संविधानाचे संरक्षण करणे आणि त्याच्या तत्वांचा आदर राखणे हे अत्यंत आवश्यक असल्याचं त्यांनी सांगितलंय. आंबेडकर यांचं म्हणणं आहे की देशाचा खरा विकास त्याचवेळी शक्य आहे जेव्हा सर्व नागरिक संविधानाच्या मार्गावर एकत्र येऊन त्याचे पालन करतात. आंबेडकर यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे एक प्रसिद्ध वक्तव्य सांगितलं, जे त्यांनी बनारस विद्व विश्वविद्यालयात दिलं होतं. बाबासाहेबांनी सांगितलं होतं की भारतीय नागरिक क्रॉस रोडवर उभे आहेत, म्हणजेच दोन्ही मार्ग म्हणजे संविधानाचा मार्ग आणि मनुस्मृतीचा मार्ग कधीही एकत्र येणार नाहीत. यापैकी भारतीय जनतेने एक मार्ग निवडावा लागेल ज्यात समता, स्वातंत्र्य, बंधुता आणि समाजातील प्रत्येक व्यक्तीचा समान दर्जा असावा. या संदर्भात प्रकाश आंबेडकर यांनी आर एस एस आणि बीजेपी यांच्यावर आरोप केला की त्यांनी एकोणीसशे पन्नास मध्ये नागपूरमध्ये भारतीय ध्वज आणि भगवा ध्वजाची एकाच वेळी प्रतिष्ठा केली होती आणि तेच पंच्याहत्तर वर्षांनी अयोध्येतील स्थितीत दिसून आलं. त्यांना संविधानवादी आणि संविधान न मानणारे दोन्ही बाजूंचे प्रतीक म्हणून पाहता येते. आंबेडकर यांनी देशातील सेक्युलर पक्षांना एकत्र येण्याचं आवाहन केलं. त्यांनी असं म्हटलं की केवळ संविधानाच्या आदर्शाचा आणि तत्वांचा पालन केल्यानेच भारताचा खरा प्रगतीचा मार्ग खुलेल. मुंबईच्या दहिसर पूर्वेतील आनंदनगर परिसरामध्ये आज एका इमारतीमध्ये मोठी आग लागली असून महापालिका प्रशासनाने तात्काळ अग्निशमन दलाच्या गाड्या पाठवल्या आहेत. आनंदनगर परिसरात भाजी मार्केट समोर असलेल्या इमारतीच्या पहिल्या मजल्यावर ही मोठी आग लागली आहे. घटनेची माहिती मिळताच अग्निशमन दलाच्या चार गाड्या घटनास्थळी दाखल झाल्या असून आगीवर नियंत्रण मिळवण्यात यश आलं आहे. सुदैवाने या आगीमध्ये कुठलीही जीवितहानी झालेली नाही, मात्र इमारतीमधलं घर जळून खाक झालंय. आग कशामुळे लागली याचं कारण अद्याप अस्पष्ट आहे. या प्रकरणी दहिसर पोलीस आणि अग्निशमन दलाचे जवान अधिक तपास करत आहेत. कल्याण बदलापूर आणि कर्जत तिसऱ्या आणि चौथ्या मार्गिकेला केंद्र सरकारने मंजुरी दिली आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या अध्यक्षतेखालील आर्थिक व्यवहार विषयक मंत्रिमंडळ समितीने दोन प्रकल्पांना मंजुरी दिली आहे. यात गुजरात येथील देवभूमी द्वारका एकशे एक्केचाळीस किमी आणि बदलापूर कर्जत तिसरी आणि चौथी मार्गिका बत्तीस किमी अशा दोन्ही प्रकल्पांच्या अंमलबजावणीचा अंदाजित खर्च दोन हजार सातशे एक्क्याऐंशी कोटी रुपये आहे. या रेल्वे मार्गाची प्रवासी क्षमता आणि गती वाढणार आहे. त्यामुळे कल्याण ते बदलापूर येथे जादा लोकल चालवण्यास मदत होणार आहे. टेम्बा बावुमाच्या नेतृत्वाखालील वर्ल्ड टेस्ट चॅम्पियन दक्षिण आफ्रिकेने भारतात येऊन इतिहास रचलाय. तब्बल पंचवीस वर्षापासून भारतात कसोटी मालिका जिंकण्याची प्रतीक्षा करणाऱ्या दक्षिण आफ्रिकेला अखेर गुवाहाटीतील दुसऱ्या कसोटीत मोठा विजय मिळालाय. सामन्याच्या शेवटच्या दिवशी दक्षिण आफ्रिकेने टीम इंडियाचा केवळ एकशे चाळीस धावात आटोपलाय आणि चारशे आठ धावांनी विक्रमी विजय नोंदवलाय. यासह दोन सामन्यांची मालिका दोन शून्यने जिंकत त्यांनी भारतात क्लीन स्वीप केलाय. हा कसोटी क्रिकेटमधला भारताचा सर्वात मोठा धावांनी झालेला पराभव आहे. प्रथमच दक्षिण आफ्रिकेने भारतात कसोटी मालिका जिंकली आहे. दुसरी कसोटी हरल्यानंतर भारताची पॉइंट्स टक्केवारी अठ्ठेचाळीस पूर्णांक चौदा वर घसरली आहे. भारतीय संघ आता पाचव्या स्थानावर घसरला आहे.
अशाच महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी पाहत रहा Awaaz India Marathi.